नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस, तुम्ही बघत आहात एस टी श्रेयस स्टेटस. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता, मामा इथे कारसेवकांचे पाय धुत आहे.
जय श्रीराम, श्रीराम.
जय जय
रामचंद्र भगवान की
जय.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आमच्या कारसेवकाचा सत्कार आमचा सचिन दादा निमकर करत आहे, त्यांचं भव्य स्वागत. जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम,
झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी, के सारे दुख मिट जाएंगे, मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे आएंगे.
राम.
मेरी झोपड़ी के
रामचंद्र भगवान की
जय.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी. मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
खुल जाएंगे राम आएंगे, प्रभु कृपा से ही भाग मेरे खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी.
बोलो जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
माता की
जय.
रामचंद्र भगवान की
जय.
तन झूमेगा और मन गीत गाएगा, मेरा जन्म सफल हो जाएगा. तन झूमेगा और मन गीत गाएगा, राम सुंदर मेरे के आएंगे, मेरी झोपड़ी के
बोलो जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग.
बोलो जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
अ, आमचे सचिन दादा अ, निमकर स्वागत करत आहे, त्यांचं बी अभिनंदन. बोलो जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
श्रीराम जय श्रीराम.
जय जय
आम्ही सचिन भाऊचे खूप खूप धन्यवाद करतो आणि आम्हालाही सचिन भाऊनी स्वागत करण्याचा मौका द्यावा.
जय जय श्रीराम.
शिवकृपा मोटर ड्रायव्हिंग स्कूल तर्फे येणाऱ्या सर्व बजरंगी आणि कारसेवकांचे मनपूर्वक स्वागत आहे. याच्यामध्ये दोन व्यक्ती राहिलेले आहे, माझे मित्र. हा? एक मिनिट, एक
रामचंद्र भगवान की
मामू मध्ये.
जय श्रीराम.
हे आमचे सर्व विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांचे हे कार्यकर्ते आहे. गेल्या एक महिन्यापासून राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या यांची शोभायात्रा, अक्षत निमंत्रण आणि सर्व कार्यक्रमाचं पूर्ण दारव्हा तालुक्यामध्ये परिपूर्ण असं नियोजन करून प्रत्येक घरामध्ये सकल हिंदू समाजाच्या प्रत्येक घरी घरी जाऊन त्यांनी निमंत्रण आणि प- पत्रिका यांचं श्री राम जन्मभूमी अयोध्या यांच्या वतीने नियम नि- निमंत्रण दिलेलं आहे. खरोखर हे खूप गर्वाची गोष्ट आहे का आमच्या बजरंग दल असो, विश्व हिंदू परिषद असो की अदर अदर हिंदू समाज असो, मोठ्या उत्साहाने याच्यामध्ये भाग घेतला आणि हा कार्यक्रम अतिशय म- व्यवस्थित पार पाडला. आणि मेन कनोजे भाऊ हे कारसेवक आहे.
जय श्रीराम.
त्याच्यानंतर पुसतकर भाऊ, गोयल भाऊ हे अयोध्येमध्ये ज्यावेळेस बाबरी ढाचा पाडायचा त्यावेळेस हे अयोध्येमध्ये गेलेले कारसेवक आहे. खरोखर इथून अयोध्येमध्ये जायला खरोखर मनामध्ये राम पाहिजे. ज्याच्या मनात आग आणि ठिणगी असते तो सनातन हिंदू कधीही थांबत नाही किंवा कुठल्याही अदर संघटनानं त्यांना बिघडवण्याचा किंवा डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला तर तो व्यक्ती कधीही होत नाही, डायव्हर्ट होत नाही. आणि यांचं खरोखर मनापासून मी स्वागत करतो की इथून अयोध्येमध्ये जाणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे का एवढ्या दूर यांनी जाऊन आज रामाचं त्या विवादी ढाच्यामध्ये त्यांचा सम-, स-, सहभाग आहे, त्याच्यामुळं त्यांचे मी मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आज त्यांनी मला इथं त्यांचं स्वागत करण्याची संधी दिली, त्यामुळं त्यांच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि आभार मानतो. आता एक रामजीची आरती होणार आहे, त्याच्यानंतर प्रसाद वगैरे.
दर्शन घेऊन सर्वांनी त्यांचं पूजन करू.
बोलो जय श्रीराम.
जय जय श्रीराम. या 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 मामी.
बघा सीता बनू शकली नाही बाई, आता सीता बनली आणि हनुमान बी बनला, यांचं बी स्वागत आहे.
कार्यक्रम चालू होत आहे.
ए, श्रेयस.
बोलो बजरंग बली की
हा वा वा वा, काय वाजता इकडे नरेंद्र मोदी आणि माननीय योगी आदित्यनाथ यांचं स्वागत करत आहे सचिन दादा. जोरात टाळ्या वाजवा. त्यांच्या आज हे आपल्याला सोन्याचा दिवस उजळला असं समजा तुम्ही. आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा दानी, आजी सोनियाचा दिनू हरी पाहिला रे हरी पाहिला. वा वा, जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
रामचंद्र भगवान की सुखकर्ता दुःखहर्ता
जय. माता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, वाणी सुंदर शेंदुराची, कंठी जडते माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव.
मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना
जय देव जय देव. नाथचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडता मुकुटा शोभा तो बरा, सिंदूर कोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. चांदीच्या घागरिया कुंदन वाजती,
नाचे देवा वाजा गरजती, कथा दिन कद दिन कद नाचे.
मारुती हा सम्मुख उभा कर जोडून. राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम, पाहू सुंदर मेघ श्याम. भरत शत्रुघ्न दोघे बंधू सामळ घालती, भरत शत्रुघ्न दोघे बंधू सामळ घालती. सिंहासने आरूढले जानकी पती, सिंहासने आरूढले जानकी पती. राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय. इति श्री कर्पूरारती धूपं दीपं समर्पयामि. घालीन लोटांगण वरकेल चरणं.